जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज व राजमाता जिजाऊ माँसाहेब यांना मुजरा करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार आज मुक्काम पोस्ट न्हावरे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथील दोन व्यक्तींना, ज्यांचं न्हावऱ्याच्या राजकारण समाजकारणामध्ये खूप मोठं योगदान आहे, त्यांना म्हणजे एक न्हावरेगावचे माजी उपसरपंच श्री शेंडगे आणि त्याचबरोबर न्हावरेगावच्या विकास सोसायटीचे माजी अध्यक्ष प्रकाश भैरट यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. त्यांना श्रद्धांजली अर्पण करून मी माझ्या व्याख्यानाला सुरुवात करत आहे. ऐतिहासिक शिरूर म्हणजे घोडनदी हे नगर जिल्ह्याच्या सीमेवरती वसलेला गाव आणि तालुक्याचं ठिकाण. अर्थात हा तालुका, शिरूर तालुका, हा पुणे जिल्ह्यातील तालुका आहे आणि या पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्याचं इतिहास काळामध्ये काय स्थान होतं याचा थोडासा विचार करावासा असं मला वाटलं. वास्तविक पाहता सेवेच्या निमित्ताने मी पुणे शहर, पश्चिम हवेली, वेल्हा आणि भोर या ठिकाणी कार्यक्रमाच्या निमित्ताने आणि नोकरीच्या निमित्ताने, सेवेच्या निमित्ताने अनेक ठिकाणाचा शोध घेतला. जिथं जिथं इतिहास घडला, स्वराज्याची स्थापना झाली, सुरुवातीच्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना ज्या मावळ्यांनी साथ दिली ते बरेचसे मावळे हे भोर आणि वेल्ह्यातले होते. त्यानंतर मुळशी, मावळ असा हा सगळा भाग हा शिवरायांना सुरुवातीच्या काळात सामील झाला. पण त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांना शिरूर तालुक्यातील दोन घराणी त्या अगोदर सामील होती आणि विशेष म्हणजे छत्रपती शिवरायाचे अत्यंत पराक्रमी सेनापती सरनोबत नेताजी पालकर हे सुद्धा शिरूर तालुक्यातील आणि नगर आणि पुणे जिल्ह्याच्या सीमेवर वसलेलं ऐतिहासिक ठिकाण म्हणजे सुपा हे नगर रोडला आपल्याला पाहायला मिळतं. या सुप्याला जी पायाभरणी झाली ती छत्रपती शिवाजी महाराजांचे सरदार साबुसिंग महाराज पवार हे धार्त पवार घराणं हे येऊन सुप्याला स्थायिक झालं. अर्थात त्यावेळेला तालुका नव्हता तर परगणा होता, सुपे परगणा म्हणायचे. जसा इकडचा सुपे परगणा शहाजी महाराजांना मिळाला होता, तसाच सुपे परगणा हा किंवा सुप्याची पाटीलकी ती अहमदनगर जिल्ह्यातील पवार घराण्याला मिळाली होती. त्यांनी पुढं तेच घराणं स्वराज्य कार्यामध्ये शेवटपर्यंत सक्रिय होतं आणि स्वराज्यासाठी खूप मोठं काम केलं. अर्थात त्यातली एक शाखा पवार घराण्याची रायाजी पवार आणि त्यांचे पुढे पुत्र मालोजी पवार हे शिरूर तालुक्यामध्ये वाघाळ्याला स्थायिक झाले. भावांच्या घराण्यातील भावांची वाटणी झाल्यानंतर रायाजी पवारांच्या हिस्साला वाघाळे हा परगणा आला. त्यात कवठे, मलठण, गणेगाव, अहमदाबाद, हिंगणी, भांबुर्डे, नावरे, वडगाव रासाई, पाथरे, वर्डे वगैरे गावं ही पवार घराण्याची मानली जातात. आणि पवार घराण्याची जी गावं आहेत त्यात धार पवार घराण्याची जशी आहेत तसेच वडगाव रासाईला ढवळे पवार आहेत, म्हणजे राजा रणधवळ पवाराचे वंशज आहेत. त्याचबरोबर निंबळकचे निंबाळकर हे निमराज पवाराचे वंशज हेही नावरे गावी स्थायिक झाले. आणि अशा प्रकारचं पवार घराण्याचं एक घराणं हे शिरूर तालुक्यातील महत्त्वाचं घराणं मानलं जातं, कारण या घराण्याने छत्रपती शिवाजी महाराजापासून मराठ्याच्या उत्तर काळापर्यंत अनेक मोहिमा हाती घेऊन त्या यशस्वी केल्या आणि छत्रपती शाहू महाराजांच्या काळामध्ये हे घराणं थेट धारला पुन्हा पोहोचलं आणि धारला पुन्हा धार आणि देवासी गादी स्थापन झाली. म्हणजे ज्या 400 वर्षापूर्वी ज्या ठिकाणावरून हे घराणं आलं होतं त्या घराण्याची सुभेदारी शाहू महाराजांनी त्यांना तिकडं दिली. आणि अशा प्रकारचं एक शिरूर तालुक्यातलं आणि पारनेर परगण्यातलं हे गाव म्हणजे प्रसिद्ध आहे. इथं आपल्याला मलठणला पवारांचा राजवाडा आजही पाहायला मिळतो. अभ्यास करताना आणि मी एक विषय विचार केला होता की जसा मी भोर आणि वेल्यामध्ये फिरल्यानंतर ऐतिहासिक स्थळांचा शोध घेताना मी बरीचशी घराणी पाहिली. त्या भागातली सरदार घराणी जी शिवाजी महाराजांना अनुकूल होती आणि स्वराज्य कार्यास सक्रिय होती. त्यानंतर माझ्या मनामध्ये एक विचार आला की आपण शिरूर तालुक्यातले मुक्काम पोस्ट नावरे गावचे आणि मूळ रहिवासी मी मुक्काम पोस्ट नावऱ्याचा जरी असलो तरी माझी सेवा ही पुणे शहर आणि भोर आणि त्याचप्रमाणे पश्चिम हवेली या ठिकाणी झाली. हा सगळा इतिहास प्रसिद्ध प्रदेश मी पाहिला, व्याख्यानं दिली आणि त्याचबरोबर अनेक ठिकाणाचं संशोधन केलं. आणि त्यानंतर माझ्या मनात असं वाटलं की आपण ज्या तालुक्यातला आहे तिकडे पाहावं. आणि त्याप्रमाणे सुरुवातीला मला पवार घराणं, कारण आम्ही पवार घराण्यातलं असल्यामुळे मला माझ्या मनी विचार आला की पवार घराण्याचा अभ्यास करावा. आणि त्यामुळे पवार घराण्याचा अभ्यास करण्यासाठी मी सुप्यापासून सुरुवात केली आणि पुढे धार, देवास, उज्जैन आणि मांडवगड या ठिकाणी भेटी देऊन तिथला एक माहिती घेतल्यानंतर असं मला दिसून आलं की तिथं एक फलक मला पाहायला मिळाला मांडवगडमध्ये की ये इलाका उदाजीराव पवार जो धार परमार पवार खानदान के दूरस्थ रिश्तेदार हैं, उन्होंने यहाँ राज्य स्थापित किया और धार, देवास और मांडवगढ़ में उनका अधिकार और इर्द गिर्द के प्रदेश पर उनका अधिकार था. तर हा बोर्ड वाचल्यानंतर, हे फलक वाचल्यानंतर मला कल्पना आली की हे घराणं मूळचं इथलं होतं आणि नंतर ते छत्रपती शिवाजी महाराजाच्या काळामध्ये आणि त्याच्यापूर्वी शहाजी राजांच्या बरोबर हे घराणं निजामशाहीमध्ये होतं. म्हणजे स्वराज्य स्थापण्यापूर्वी इथं निजामशाही होती आणि ते साबुसिंग महाराज पवार शिवकाळामध्ये स्वराज्यात सामील झाल्यानंतर हा प्रदेश पुन्हा स्वराज्यामध्ये आला. अर्थात या ठिकाणी जे घराणी दिसतात ते मी आत्ताच सांगितलं की पवार, ढवळे, निंबाळकर, कोरेकर, वाखारे, घुमरे अशा आडनावाची, बदललेल्या आडनावाची पवार घराण्यातले लोक दिसून येतात. दुसरं पराक्रमी घराणं म्हणजे तळेगावचे ढमढेरे. बाबाजी ढमढेरे हे शिवाजी महाराजांचे सहकारी होते आणि त्याचबरोबर प्रसिद्ध सरदार होते. तळेगाव गावाचं नावच ढमढेरे तळेगाव असं का पडलं, तर ढमढेरे या आडनावाच्या पराक्रमाने त्या तळेगावचं नाव ढमढेरे झालं. जसं दाभाड्यांच्या नावाने दाभाडे तळेगाव, ढमढेरेच्या नावाने ढमढेरे तळेगाव. आजही अनेक वास्तू त्यांच्या समाध्या आपल्याला तळेगाव ढमढेरे येथे पाहायला मिळतात. बाबाजीनंतर राजाराम महाराजांच्या आणि संभाजी महाराजांच्या काळामध्ये हरजीभाई ढमढेरे, सरदार हरजी ढमढेरे हे अत्यंत पराक्रमी आणि राजाराम महाराजांच्या पुढे अंगरक्षक म्हणून काम केलं आणि पुढे राजाराम महाराज गेल्यानंतर समाधीची व्यवस्था पाहण्याचं काम त्यांनी केलं. अर्थात हवेली तालुक्यातील खडकवाडी येथे सिंहगडाच्या जवळ असलेल्या गावामध्ये दुसरा इनाम या ढमढेरे घराण्याला मिळालं आणि तिथं एक ढमढेरे घराणं आपल्याला पाहायला मिळतं. त्याचबरोबर पुणे स्वतंत्र निजामशाहीकडून करताना वाकोजी ढमढेरे यांनी पुष्कळ पराक्रम केला आणि या घराण्यामध्ये अनेक नरसिंगराव वगैरे अनेक पराक्रमी वगैरे होऊन गेले. तेव्हा अशा प्रकारचं एक घराणं की ज्यांनी पानिपतच्या युद्धापर्यंत हे घराणं कार्यरत होतं आणि हे विशेष म्हणजे शिरूर तालुक्यातलं घराणं आहे म्हणून आम्हाला त्याचा अभिमान आहे. अर्थात ही दोन घराणी आणि अत्यंत पराक्रमी छत्रपती शिवाजी महाराजांचे सेनापती वीरवर नेताजी पालकर म्हणजे झंझावात, की नेताजी पालकर येतोय म्हटल्यानंतर शत्रूला धडकी भरायची आणि अशा प्रकारे घोड नदीपासून घोडगंगेपासून तर तुंगभद्रेपर्यंत ज्याने अतुल पराक्रम केला ते नेताजी पालकर, त्यांचे चुलते कोंडाजी पालकर, नरसिंगराव पालकर अशी अनेक वीर पुरुष या घराण्यामध्ये होऊन गेले. आणि स्वराज्य स्थापन झाल्यानंतर या भागामध्ये पालकरांचं नावरे, करडे, इनामगाव तरफ असं म्हटलं जातं. हा भाग सगळा त्यांच्या अधिकारमध्ये आला. आणि हे एक घराणं आजही आपल्याला तांदळीला गेला, तांदळी हे शिरूर तालुक्यामध्ये आहे आणि पलीकडे श्रीगोंदा तालुका लागत होता. त्यावेळेला त्याला श्रीगोंदा तरफ असं म्हणायचे. आणि मग नेताजी पालकर कुठले तर श्रीगोंद्याचे असं म्हणायचे. परंतु खरं पाहता नेताजींचं वास्तव्य आणि त्यांच्या घराण्याचं वास्तव्य हे तांदळी मुक्काम पोस्ट, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथेच होता आणि तिथं त्यांच्या वाड्याचे भग्नावशेष पाहायला मिळतात. मी आणि माझी पत्नी पद्मावती कोरेकर आम्ही दोघेही तिथं जाऊन त्या स्थळाची आणि वाड्याच्या जो आज पडझड झालेली आहे, फक्त अवशेष रूपाने उरला, त्याचा जाऊन पाहणी केली आणि तेव्हा समजलं की नेताजी पालकराचं घराणं इथं, अर्थात त्या घराण्यापैकी काही शाखा या श्रीगोंदा तालुक्यातही आपल्याला पाहायला मिळतात. तेव्हा अशा प्रकारचं एक पराक्रमी घराणं हे शिरूर तालुक्यातलं. आणि याचबरोबर अनेक गावं तिकडं इतिहास प्रसिद्ध आहेत, परंतु ती इतकी प्रसिद्ध झालेली नाहीत, कारण पुढच्या काळामध्ये म्हणजे गायकवाड घराणं हे बडोद्याला गेल्यानंतर आणि पेशवाईमध्ये आपलं छत्रपती शाहू महाराजांच्या काळामध्ये प्रसिद्धीस आलं. पेशवाई थोरले बाजीरावाचे ते सरदार होते आणि त्या काळामध्ये काही पाटीलकी मिळाली. त्यात एक कोंडापुरी नावाचं गाव नगर रोडला दिसून येतं, तिथं गायकवाड आडनावाचे लोक आहेत. यांना इनाम मिळालेलं हे गाव म्हणजे तळेगावच्या जवळपासच असलेलं कोंढापुरी हे गाव. इनामगाव इथं मचाले आडनावाचे आणि त्याचबरोबर मचाले घराण्याचे दोन वीर पुरुष पानिपतच्या युद्धामध्ये जे कामी आले ते कोमजी मकाले आणि हनुमाजी मकाले हे पानिपत वीर म्हणून ओळखले जातात. त्याचबरोबर इथं आणखी मोकाशी आणि घाटगे ही दोन घराणी इतिहास प्रसिद्ध आहेत आणि गावाचं नावच इनाम गाव आहे. मग अर्थात या प्रसिद्ध घराण्यांना ते मिळालेलं इनामी गाव असावं. आंधळगावला देवधर आणि नावऱ्यामध्ये रिजवूड ही पेशवाईच्या काळामध्ये दोन ब्राह्मण घराणी उदयाला आली आणि ती तिथली वतनदार घराणी म्हणून ओळखली जातात. अर्थात नावऱ्याचं कुलकर्णी पद हे रिजवूड घराण्याकडं आणि आंधळगावचे जागीरदार म्हणून आज मोठी गडी तिथं आंधळगाव तालुका शिरूर जिल्हा पुणे येथे देवधर, आप्पासाहेब देवधर हे शेवटचे जागीरदार होते, हे मी स्वतः माझ्या आयुष्यामध्ये लहानपणी पाहिलेलं आहे. तसंच पुढे गेल्यानंतर शिरसगाव काटा हे नावाचं गाव लागतं, तिथंही इनामदार जागीरदार कदम घराण्याची गडी आहे आणि ही सुद्धा प्रसिद्ध आहेत हे घराणं. <clears throat> त्याचबरोबर आपण पाबळ हे मस्तानीमुळं प्रसिद्धीस आलेलं गाव, कारण थोरले बाजीराव पेशवे आणि मस्तानी या जोडप्यांची कथा आता सर्वश्रुत आहे. त्याचबरोबर त्या घराण्याने पेशवे घराण्यातले थोरले बाजीराव अत्यंत पराक्रमी होते आणि उत्तरेकडे बुंदेलखंडामध्ये जेव्हा त्यांनी पराक्रम केला तेव्हा मस्तानी हे त्यांना मिळाले किंवा मस्तानीशी त्यांचं लग्न झालं पुढे. आणि त्यामुळे मस्तानी पुण्यात आल्यानंतर काही काळ पुण्यामध्ये होती, परंतु पुण्यामध्ये ती इथल्या संस्कृतीशी मेळ घेत नाही असं पाहिल्यानंतर, कारण इथले कर्मठ ब्राह्मण जे भाऊबंद यांचे पेशव्यांचे, त्यांनाही ते मान्य नव्हतं आणि पेशवे वाड्यालाही मान्य नव्हतं. म्हणून बाजीराव पेशव्याने एक वाडा बांधून दिला किंवा ज्याला महाल म्हणतात पेशवे काळामध्ये, तो या पाबळला उभा राहिला आणि मस्तानीचं काही काळ वास्तव्य तिथं असायचं. आणि पुढे बाजीराव गेले, ही वार्ता नर्मदेकाठी बाजीरावाचा अंत झाला तेव्हा ही वार्ता जेव्हा मस्तानीला कळली तेव्हा ती पुण्यातून पाबळला आली आणि पाबळला तिला बातमी कळल्यानंतर बाजीराव गेल्याची तिचं अतोनात प्रेम थोरले बाजीराव पेशवे यांच्यावर होतं, राऊंच्यावर होतं. तेव्हा तिने आपलं आत्मसमर्पण तिथंच केलं, तिथंच तिचा अंत झाला. तेव्हा अशा प्रकारे त्या मस्तानीमुळे हे केंदूर आणि पाबळ ही दोन गावं त्या भागातली मस्तानीला इनाम दिलेली होती. तर अशा प्रकारे अनेक घराणी इथं सोमवंशी घराणं एक इनामगाव येथे आपल्याला पाहायला मिळतं. त्यांची दुसरी शाखा पारनेर तालुक्यामध्ये जवळे येथे आहे. म्हणजे हेही एक ह्या भागातलं इतिहास प्रसिद्ध घराणं आहे. कोंढापुरीजवळच कोरेगाव भीमा म्हणून ठिकाण जे आहे, जे आज आपण अनेक दृष्टीने पाहतो आणि तिथं मोठा स्तंभ बांधलेला आहे. दरवर्षी लाखो लोक त्या स्तंभाला नमन करण्यासाठी तिथे येतात. तिथं फडतरे देशमुख नावाचंही एक घराणं आहे, तेही शिवकाळानंतर केव्हा तरी तिथे येऊन स्थायिक झालं. निमगाव म्हाळुंगी म्हणून एक गाव तळेगावच्या जवळपास आहे. त्या निमगाव म्हाळुंगीला खरं म्हणजे चव्हाण पाटील यांचं हे वतनी गाव, परंतु पेशवाईच्या काळामध्ये बापू गोखले यांना या भागातली इनाम वतन दिलं आणि तिथं आज बापू गोखल्यांची गडी मोठी पाहायला मिळते. म्हणजे हा भाग बाळाजी विश्वनाथच्या काळामध्ये शिरूर तालुक्यातला पुढे अनेक जे वतनदार झाले त्यापैकी नावऱ्याचे रेजबोर्ड, आंधळगावचे इनामदार जागीरदार देवधर आणि बापू गोखले हेही पेशवाईच्या काळामध्ये त्यांचा भला मोठा वाडा म्हणजे गडीसारखाच आजही आपल्याला निमगाव म्हाळुंगे येथे पाहायला मिळतो. त्याचबरोबर करडे येथे हांडे देशमुख हे घराणं स्थायिक झालं, ते बिदरहून आलं असं कळतंय. आणि बिदरहून आल्यामुळे त्यांना बिदरहून त्यावेळेला बिदरच्या काळामध्ये जी देशमुखी मिळाली, पुढे ते पुढच्या काळामध्ये स्वराज्यामध्ये सामील होतच, तर देशमुख म्हणून ते करड्याचे प्रसिद्ध आहेत. त्याचबरोबर त्याच्या अलीकडे जवळपास आंबळे नावाचं गाव आहे, तिथं बेंद्रे जाधवराव घराणं, ते सुद्धा बिदरच्या काळामध्ये त्यांना तिथं पाटीलके मिळाल्यामुळे बेंद्रे, बिदरहून आल्यामुळे बेंद्रे असं जाधवराव घराण्याच्या या घराण्याला पुढचं नाव बेंद्रे असं झालं. अर्थात बेंद्रे हे बिदरहून आले हे एक बाब, आणि बेंदूर आपण साजरा करणारे त्या काळात गाई गुरं जनावरं भरपूर असायची, त्या बेंदूर साजरा करणाऱ्यावरूनही त्यांचं आडनाव बेंद्रे असं पडू शकतं. निमोणे म्हणून एक गाव आहे, त्याच्या शेजारी तिथं काळे नावाचे वतनदार आहेत. काळीय याचा अर्थ जमिनीची मोजणी करणारे हे घराणं शिवकाळापासून पुढच्या काळापर्यंत कार्यरत होतं आणि राशींचे काळे देशमुख प्रसिद्ध आहेत. त्यांच्या अनेक घराणे त्याच्याबद्दलची माहिती मी वेगळ्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तेव्हा ते घराणं तिथं नागरगावला सरदार साठे घराणं उदयास आलं आणि नागरगावला 60 गावाची त्या भागातली जागीरदारी इनामदारी त्यांना मिळाल्यामुळे ते हे घराणं हे जाधवांचं साठे घराणं म्हणून पुढे प्रसिद्ध झालं. मूळ आडनाव त्यांचं यादव जाधव असं घराणं, परंतु ते साठे म्हणून प्रसिद्धीस आले. आणि त्याच गावामध्ये पवार कुळातील एक सरदार म्हणजे ज्यांचं नाव संतोबा सरदार 2000 सेनेचे प्रमुख असताना आणि सुप्यावरून त्यांना या भागात पाठवलेलं असताना आणि तिथं मोठा त्यांचा वाडा आजही आपल्याला पाहायला मिळतो गडीवाजा. तर ते त्यांना उपरती झाली आणि त्यांनी वाळके रांजणगाव बेट येथे पुढे तप केलं आणि ते संतराज महाराज म्हणून प्रसिद्ध झाले. म्हणजे हे एक ठिकाण इथं आहे, ते बेट आहे, ते वाळके रांजणगाव बेट म्हणून प्रसिद्ध. तिथं दरवर्षी मोठी यात्रा भरते आणि तिथं अष्टो प्रहर 12 महिने सप्ताह चाललेला असतो, वीणावादन चाललेलं असतं. अशा प्रकारचं तिथं एक संस्थान उभं राहिलेलं आहे संतराज महाराजाच्या नावाने. नेरवीचे सोनवणे, आता सोनवळे असं खरं म्हणजे आडनाव मला ऐकायला मिळालं. मूळचं सोनवळेचं अपभ्रंश होऊन सोनवणे झालं.
हे भोर तालुक्यात न्हावीला एक घराणं आहे आणि दुसरे शिरूर तालुक्यामध्ये आलेलं सोनवणे आडनावाचं निर्वीचं घराणं. असं प्रतापगडच्या युद्धामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना या घराण्याने साथ दिली आणि महाराज या युद्धामध्ये जिंकले. तेव्हा त्या काळामध्ये यांच्याकडे जी कामगिरी सोपवली होती म्हणून हेही घराणं एक शिरूर तालुक्यामध्ये प्रसिद्ध घराणं आहे. अर्थात या तालुक्यातल्या शिक्रापूर नावाचं जे गाव आहे तिथं मांढरे आणि धायबर नावाची दोन घराणे राहतात. धायबरांची गडी आपल्याला तिथं पाहायला मिळते आणि पेशवे काळामध्ये ते उदयाला आलं. अर्थात या तालुक्याच्या सीमा मी अगोदरच सांगितलेल्या आहेत की एका बाजूला जाऊन हवेली पश्चिम पूर्व हवेली पूर्वेच्या बाजूला हा हवेलीचा भाग येतो, पारनेर तालुका दुसऱ्या बाजूला म्हणजे नगर जिल्ह्याच्या सीमेवरती आणि श्रीगोंदा तोही नगर जिल्ह्यामध्ये येतो. असं त्यावेळेला परगाणे म्हणून म्हटलं जातं. अर्थात अनेक संत महंत इथं होऊन गेले, परंतु मला फक्त इतिहासाचा जेवढा वेध घेता येईल तेवढा घेऊन ही माहिती आपल्यापर्यंत जावी, कारण ही गावं इतिहास प्रसिद्ध असताना मला यापूर्वीसुद्धा माहीत नव्हती. याचं कारण असं आहे की मी पवार घराण्याचा जेव्हा अभ्यास सुरू केला तेव्हा मला इतर घराण्याचाही अभ्यास करावासा वाटला आणि यातल्या पवार घराणं, ढमढेरे घराणं, नेताजी पालकरांचं घराणं याच्याविषयी मी वेगळी माहिती सांगितलेली आहे. ती माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्याला पाहायला मिळेलच. परंतु एकूण शिरूर तालुका कसा प्रसिद्ध होता आपल्याला मला सांगायला अभिमान वाटतो की माझी सेवा मी वीर बाजी प्रभू विद्यालय सिंध तालुका भोर इथे वीर बाजी प्रभू विद्यालय सिंध तालुका भोर या ठिकाणी त्या विद्यालयाचा प्राचार्य म्हणून काम करत असताना जवळपासच्या सर्व ऐतिहासिक ठिकाणांना भेटी देऊन माहिती घेतली. परंतु ते करत असताना आपण आपल्या भागाला विसरलो याची एक जाणीव झाल्यामुळे मी आज या निमित्ताने शिरूर तालुक्याची माहिती आपल्यापुढे सादर करीत आहे. त्याचबरोबर उद्यापासून दिवाळी सुरू होत आहे. दीपावलीच्या निमित्ताने आपणा सर्वांना आमच्या कोरेकर पाटील पवार घराण्यातर्फे आपणाला शुभेच्छा देतो आणि माझ्या आजच्या व्याख्यानाला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.